नमस्कार. आपल्या बँक अकाउंटला आपला आधार नंबर लिंक आहे का नाही? जसं की आधार सीडिंगचा प्रॉब्लेम खूप साऱ्या जणांचा होता, जसं की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून खूप साऱ्या लोकांना प्रॉब्लेम होता की आपला आधार लिंक आहे, आधार सीडिंग आहे की नाही. तर आता तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने आधार सीडिंग करू शकता किंवा तुमच्या बँक अकाउंटला कोणता आधार नंबर लिंक आहे की नाही आहे किंवा आधार लिंक करायचा कसा, किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने कोणत्याही बँकला कधी तुम्हाला आधार सीडिंग करायची म्हणा किंवा आधार लिंक करायचं म्हणा, हे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने करू शकता. तेच आपण ह्या Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहात. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ चालू करूया. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने सुद्धा चेक करू शकता. एक तुम्हाला Website दाखवल्या जाणार आहे, आपल्या डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाणार आहे. तर ही बघा, ही Website आहे, या Website वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या व्हिडिओ स्किप करू नका, कारण की काळजीपूर्वक बघा, कारण की तुम्हाला स्टेप बाय स्टेप बघितलं त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने चेक करू शकता. चला तर या ठिकाणी थोडासा वेट घेत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा उघडेल. त्याच्यानंतरला या ठिकाणी प्रोडक्ट, कन्झ्युमर, मीडिया, त्याच्यानंतरला अशा प्रकारचे ऑप्शन दाखवले जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थितरित्या या ठिकाणी ही Website बघा. त्याच्यानंतरला सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतरला या ठिकाणी कन्झ्युमर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. आता या ठिकाणी खूप सारे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. आता या ठिकाणी आपल्याला स-, भारत आधार सीडिंग या ठिकाणी बघू शकता, हे ऑप्शन आहे. व्यवस्थितरित्या बघा, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला तुम्हाला एक नेक्स्टवाला पेज उघडेल, व्यवस्थितरित्या बघा. त्याच्यानंतरला याच्यासोबत तुमचा आधार जे कार्ड आहे ते तुमच्यासोबत असायला हवं, कारण की आधार नंबर या ठिकाणी आपण चेक करणार. जसं ज्या व्यक्तींना आधार सीडिंग करायचं किंवा आधार लिंक करायचं आहे त्यांनी आपला अकाउंट नंबर आणि aadhar card हे सोबत ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला बघा ह्या ठिकाणी अशा प्रकारचं कधी आपल्याला आधार सीडिंग करायचं, जसं की आता खूप सारे लोकांचं तर आधार लिंक आहे, आधार सीडिंग वगैरे करायचं कसं, तर या ठिकाणी आपण आधार सीडिंगसुद्धा करणार आहे. तर या ठिकाणी बघा आपला आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा, या ऑप्शनवर आधार सीडिंग करायचं. त्याच्यानंतर जे बँक असेल त्या बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी ही प्रोसेस वगैरे तुम्ही करू शकता. आता ह्या ठिकाणी सर्वप्रथम आपण काय करू, स्टेप बाय स्टेप सर्वप्रथम आपण चेक करू की
आपल्या आधार कार्डला कोणता bank account link आहे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. विविध आपले दोन चार अकाउंट.
ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन दाखवते, या बाणावर तुम्हाला क्लिक करायचं. आता त्याच्यानंतर क्लिक करायच्या नंतर या ठिकाणी बघा रिक्वेस्ट आधार सीडिंग, जसं की आपण आधार सीडिंग करायचे असेल तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर check your service status, okay, तर तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. गेट आधार, तर या ठिकाणी आपण काय करणार आहे, आपला आपल्या आधारला कोणती bank account हे लिंक आहे हे आपण या ठिकाणी चेक करणार आहे. तर या ठिकाणी डिटेल वगैरे बघा. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतरला तुम्हाला कॅप्चा कोड ह्या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरला status check या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चला तर ही माहिती आपण सर्वप्रथम भरून घेऊया.
सर्वांनी या ठिकाणी तुम्ही आधार नंबर व्यवस्थितरित्या टाकला. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी जो कॅप्चा कोड आहे तो व्यवस्थितरित्या टाकायचा. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा चेक स्टेटस, ओके, तर ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरवर जसं की आधारला एक सहा अंकाचा ओ टी पी येईल, या ठिकाणी ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. चला तर या ठिकाणी आपण ओ टी पी टाकून तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी आला, सहा अंकाचा ओ टी पी आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घेतला. आता त्याच्यानंतरला सबमिट ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. या ठिकाणी सबमिट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचे bank account, जे तुमचे बँकला आधार नंबर लिंक आहे, आधार सेंडिंग आहे, ते ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. आता ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही लास्ट अपडेट डेट या ठिकाणी दोन हजार एकोणीस, जे पण ज्यावेळेस लास्ट डेट तुम्हाला या ठिकाणी दाखवते, त्याच्यानंतर या ठिकाणी येस तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतरला कधी झालं आहे आधार लिंक ते या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतरला सगळे काही डिटेल, कोणते bank account या ठिकाणी लिंक आहे, तर हे सगळं डिटेल तुम्हाला तर त्या ठिकाणी दाखवत नव्हतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बँक नेम, त्याच्यानंतर तुमच्या बँकेचं नाव या ठिकाणी तुम्हाला दाखवून, जसं की ह्या ठिकाणी जे बघितलं तर या ठिकाणी कोणतं तुमचं आधार लिंक आहे किंवा आधार सेडिंग वगैरे, तर या ठिकाणी आपण चेक करून घेतलं आहे. चला तर या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आता या ठिकाणी बँकला कोणत्या बँकला आपला आधार नंबर लिंक आहे हे चेक केलं. नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आधार सेडिंग कसं करायचं किंवा कोणत्या बँकला आपला आधार नंबर लिंक करायचा असला, ओके, तर तर आधार नंबर हा लिंक कसा काढला जातो किंवा आधार सेडिंग वेगळं. तर जसं की खूप साऱ्या व्यक्तींचं आधार सेडिंग नव्हतं म्हणून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे वगैरे आले नव्हतं किंवा आधार सेडिंग हे करणं कंपल्सरी होतं. तर या ठिकाणी आपण नेक्स्टवाल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू की आधार सेडिंग कसं केलं जातं. हे सगळे डिटेल आपण नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये घेऊ, कारण की व्हिडिओ खूप मोठा होता ते. ठीक आहे, चला तर या ठिकाणी नेक्स्टवाला व्हिडिओ, जसं की या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. समोरचा व्हिडिओ आपला राहील आधार नंबर लिंक करायचा बँकला किंवा आधार सेडिंग वगैरे कसं करायचं, नवीन फ्रेशरवाल्यांनी आधार सेडिंग हा कसा केला जातो, आपण हे सगळं डिटेलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओ डिटेल, कारण की हा खूप मोठा व्हिडिओ होत आहे.